प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकरांच्या आत्महत्येला 33 दिवस झाले. आता पोलीस गुन्ह्यातील महत्त्वाच्या साक्षीदारांचे न्यायाधीशांसमोर जबाब नोंदवून घेत आहेत. साक्षीदार बदलले तर आपल्या तपासाला काहीच अर्थ राहणार नाही, याची खबरदारी तपास अधिकारी घेत आहेत. मंगळवारी डॉक्टर अश्विन आणि डॉक्टर सोनाली वळसंगकर यांच्यासह रुग्णालयातील अन्य चौघांचे जबाब न्यायालयात नोंदवण्यात आले. त्यात व्यस्त असल्याने तपास अधिकाऱ्यांना सरकारी पक्षास गुन्ह्यासंदर्भातील कागदपत्रे द्यायला वेळच मिळाला नाही. डॉक्टर शिरीष यांच्या खिशातील सुसाईड नोटमधील मजकुरात कुठेही आर्थिक त्रासाचा उल्लेख नाही किंवा त्यात मनीषा मुसळे माने यांच्यावर त्या अनुषंगाने आरोप देखील नाहीत. पण सुरुवातीला मनीषा यांच्या ईमेलवर फोकस केलेल्या पोलिसांनी 10 दिवसांपासून मनीषा यांच्या बँक खात्यातील रकमेवर भर देत तपास सुरू केल्याचे दिसत आहे. त्या अनुषंगाने रुग्णालयातील कॅशियर, चार्टर्ड अकाउंटंट आणि मनीषा यांच्या मोबाईलवर ऑनलाईन पैसे पाठविलेल्या 5 जणांचे जबाब घेतले. पोलिसांनी गुन्ह्याचा तपास करताना जवळपास 45 जणांचे जबाब घेतले आहेत. त्यात बहुतेक रुग्णालयातील कर्मचारी आहेत, ज्यांचे जबाब गुन्ह्याच्या तपासात महत्त्वाचे वाटतात. त्यांना न्यायाधीशांसमोर बोलावून त्यांची साक्ष नोंदवली जात आहे. तपास अधिकाऱ्यांनी सोमवारी डॉक्टर शिरीष यांची पत्नी डॉक्टर उमा, मुलगा डॉक्टर अश्विन, सून डॉक्टर सोनाली यांना न्यायालयात बोलावले होते. त्यानंतर मंगळवारी पुन्हा डॉक्टर अश्विन, डॉक्टर सोनाली यांच्यासह अन्य चौघांना बोलावून त्यांचे जबाब प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी VP कुंभार यांच्यासमोर नोंदवण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितले. सुरुवातीला 8 कारणे देत मनीषा यांची पोलीस कोठडी मागणाऱ्या पोलिसांनी पुन्हा 10, 7, 2 अशी कारणे देत वारंवार पोलीस व न्यायालयीन कोठडी, पोलीस कोठडीचे अधिकार राखून घेतली. या काळात मनीषा यांनी केलेले खोटारडे व घाणेरडे आरोप कोणते? रुग्णालयात 18 एप्रिलला फाडलेल्या मूळ ईमेलचे तुकडे जप्त करण्याची कारणे पोलिसांनी कोठडीसाठी दिली. पण आता तो तपास पूर्णपणे मनीषा यांच्या 3 बँक खात्यातील 1,10,30,480 रुपयांभोवती फिरत आहे. त्यात आयकर भरताना न दाखविलेले खात्यातील 70,43,160 रुपये आणि 8 एप्रिल 2022 ते 7 डिसेंबर 2024 या काळात मनीषा यांच्या खात्यात जमा झालेल्या 39,87,680 रुपयांचा समावेश आहे. आर्थिक गैरव्यवहार समजल्याने डॉक्टर शिरीष यांनी मनीषा यांचे अधिकार काढून घेतले आणि त्यातूनच मनीषा यांनी डॉक्टरांना बदनामीची धमकी दिली. त्यातूनच हे कृत्य घडल्याचा पोलिसांचा तर्क आहे. त्या दृष्टीने आता तपास सुरू आहे. मनीषा यांचे वकील प्रशांत नवगिरे यांनी जामिनासाठी जिल्हा व सत्र न्यायालयात अर्ज दाखल केला आहे. त्यावर मागच्या आठवड्यात सरकारी पक्षाचे म्हणणे सादर होणे अपेक्षित होते, पण पोलिसांकडून त्यांना कागदपत्रे न मिळाल्याने त्यासाठी मुदतवाढ घ्यावी लागली. दिनांक 21 रोजी ती मुदत संपणार असून अद्याप पोलिसांकडून मनीषा यांच्या जामीन अर्जावर म्हणणे सादर करण्यासाठी जिल्हा सरकारी वकिलांना गुन्ह्यासंदर्भातील महत्त्वाची कागदपत्रे मिळालेली नाहीत. बुधवारी कागदपत्रे न मिळाल्यास म्हणणे सादर करण्यासाठी आणखी काही दिवसांची मुदत घ्यावी लागणार आहे.